नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त गुळाची कडाकणी. तर बघा, इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि गूळ घेतलेला आहे अर्धी वाटी. तर ही कडाकणी नवरात्रामध्ये केली जाते आणि सातव्या माळाच्या दिवशी बांधली जाते. तर ही गुळाची कडाकणी अशी कुरकुरीत करायची आपल्याला मस्त. तर बघा, मी इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि गूळ अर्धी वाटी घेतलेलं आहे. तर इथं मी ताट घेतलेला आहे मोठा आणि त्या ताटामध्ये बघा मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदा पण वापरू शकता. अर्धी वाटी मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि नॉर्मल आपला पोहे खायचा जो चम्मच असतो त्या चम्मचच्या सहाय्यानेच मी रवा मोजलेला आहे. तर 2 ते 3 चम्मच मी तो रवा घेतलेला आहे. तर रवासुद्धा त्याच्यात ॲड करायचा आहे आणि चवीनुसार मी थोडंसं मीठ घेणार आहे, कारण कुठलाही गोड पदार्थ केला म्हणजे त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचंच, त्याला खूप छान चव येते. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, हातानेच मिक्स करणार आहे मी, तुम्ही चम्मचच्या सहाय्याने केलं तरी चालेल. तर बघा, मी अशा प्रकारे छान मिक्स करून घेतलेले आहे. आता मी थोडं साईडला ठेवते ताट. आता मी इथं गुळासाठी मी गरम पाणी केलेलं आहे. तर आता मी थोडी मोठी पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यात गरम पाणी टाकलेलं आहे, थोडंसं कमी टाकलेलं आहे मी. आपल्याला म्हणजे जेवढा गूळ बुडेल तेवढंच पाणी लागणार आहे. तर मी या गरम पाण्यात आता गूळ टाकलेला आहे. तर बघा, छान बुडलेला आहे गूळ आणि आता याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आहे. हे बघा, बाकीचं पाणी उरलेलं आहे ते आता मी साईडला ठेवते. आता हा गूळ छान असा चम्मचच्या सहाय्याने वितळून घ्यायचा आहे व्यवस्थित मस्त. तर 2 ते 3 मिनटं मी चम्मचच्या सहाय्याने असं त्याला पगळून घेणार आहे गूळ व्यवस्थित. असं हलवत राहायचं आहे चम्मचच्या सहाय्याने. आणि गरम पाणी जर केलं तर गूळ पटकन विरघळतो. तर बघू शकता तुम्ही, गूळ छान असा विरघळलेला आहे. आता मी दुसऱ्या पातेल्यामध्ये, तर इकडे मी गाळणी घेतलेली आहे आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी गाळून घ्यायचे आहे, कारण त्याच्यात खडे किंवा कचरा असतो तर तो गाळणीने आपण गाळूनच घ्यायचा. तर इकडे मी गाळून घेतलेले आहे.
आता इकडे मी आपण जे रवा आणि गव्हाचं पीठ, बेसन पीठ जे मिक्स केले, आता याच्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन द्यायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही, मी एकदम कडक तेल केलेलं होतं. कडक मोहन द्यायचं आहे मस्त आणि चम्मचच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तेल भरपूर गरम झालेलं आहे. तर चम्मचच्या साहाय्याने अगोदर 2 मिनटं आपण छान असं मिक्स करून घेऊ. तर बघा, मी अशा प्रकारे छान मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता मी हाताच्या साहाय्याने छान मिक्स करून घेते आता, कारण तेल थंड झालेलं आहे. तेल टाकल्यानंतर 2 मिनटानंतरच पिठामध्ये हात घालायचा आहे. तर छान असं मी हाताने मिक्स करून घेते. तर बघा कसा लाडू तयार झालेला आहे मस्त. याचा अर्थ आपलं मोहन छान मिक्स झालेलं आहे, तेलाचं मोहन. आता इथं गुळाचं पाणी आता थोडं थोडं टाकून मग आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. जसं आपण पोळींसाठी किंवा पुरींसाठी जशी कणिक भिजतो आपण, त्याच प्रकारे छान असं पीठ भिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर मी अजून परत थोडं पाणी ॲड करते त्याच्यामध्ये आणि छान असं मिक्स करून घेते मस्त. एकदम पाणी नाही टाकायचं, थोडं थोडंच टाकायचं. तर बघा, इथं छान असा गोळा तयार झालेला आहे मस्त. जास्त निंबरही नाही आणि जास्त पातळही नाही, असा मीडियम साईजचा मी गोळा तयार केलेला आहे. छान बघू शकता तुम्ही. आता याच्यावर मी 15 मिनटं झाकण ठेवते. आता 15 मिनटानंतरच बघायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं पाणी उरलेलं आहे बघू शकता तुम्ही, ते पाणीसुद्धा मी आता साईडला ठेवते. आणि मी हे 15 मिनटानंतरच बघणार आहे, कारण याच्यात आपण रवा ॲड केलेला आहे, त्याच्यासाठी आपण 10 ते 15 मिनटं झाकून ठेवलं होतं. तर चला आता बघू आपण. बघू शकता तुम्ही, छान असं मऊ झालेलं आहे मस्त, रवा पण छान फुललेला आहे. तर आता आपण याचे थोडे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. असे गोल छोटे छोटे गोळे करून त्याच्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत मस्त. आणि एकदम पातळ पुऱ्या तयार करायच्या आहेत, जाडसर नाही करायच्या. तर मी अशा प्रकारेच गोळे तयार करून घेणार आहे. आणि आता इकडे बघा कोयपाट घेतलेले मी आणि आता म्हणजे तेल लावून मी पुऱ्या लाटून घेणार आहे. तर अशा प्रकारे पूर्ण मी पुऱ्या अशा लाटून घेणार आहे. जाड जर ठेवल्या तर त्या मऊ येतील आणि जर एकदम बारीक लाटून घेतल्या तर त्या छान अशा कुरकुरीत तयार येतील, म्हणून मी एकदम पातळ लाटून घेणार आहे. तर बघा, मी अशा प्रकारे मस्त पातळ अशा लाटून घेते. आता ही लाटली गेली, आता मी याच्यावर खसखस टाकणार आहे. तर बघा, मी इकडे खसखस घेतलेली. खसखस टाकायलाच पाहिजे असं नाही, जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही टाका, जर नसेल तर टाकायची काही गरज नाही. तर मी दोघी साईडला आता असे खसखस लावून घेणार आहे.
आणि त्याच्यावर परत मी आता असं लाटणं फिरून घेणार आहे. तर बघा, छान असे मस्त लाटले गेलेले आहे. तर अशाच प्रकारे मी आता पूर्ण पुड्या लाटून घेणार आहे व्यवस्थित मस्त. आणि प्रत्येक पुरीला मी खसखस लावून घेणार आहे. खसखसमुळे खूप छान दिसतात त्या पुऱ्या. आमच्या भागात काही जणी गोड पुऱ्या म्हणतात, कोणी कडाकणी म्हणतात, तर काही ठिकाणी गोड फुलारा पण असतो करंजींचा बांधलेला सातवी माळाला. तर मी आता ही कडाकणी अशी लाटून घेतलेली छान आणि आता आपण तळून घ्यायचे. आता छान लाटल्या गेलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि छान खसखस पण चमकते त्याच्यामध्ये आणि एकदम पातळ लाटलेले आहेत मी मस्त. तर मी इकडे अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि तेल जास्त गरम नाही झालेलं आहे, नॉर्मल. आता याच्यामध्ये आपण पुऱ्या तळून घेऊ. तर गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे, जास्त फुल नाही करायचा आहे. आणि कमी गॅसवरती छान तळून घ्यायचे आहेत मस्त. छान असा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर मी इथं 2 मिनटं बघा असंच एका साईडला तळून घेतलेले आहेत. आता पलटी करून घेऊ आपण. 1.5 ते 2 मिनिटानंतरच पलटी करायची, लगेच नाही करायची. छान अशा कडक करायच्यात आपल्याला ते मस्त. तर बघा, छान कलर पण चेंज झालेला आहे. आता आपण ही पुरी काढून घेऊ आता. तर बघा, किती छान तळली गेलेली मस्त. आता परत मी अजून एक तळून दाखवते तुम्हाला. अशाच प्रकारे मी आता सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत तळायच्या आहेत त्या. जर नॉर्मल कच्च्या राहिल्या तर त्या अशा वातड्या येतील, मऊ येतील त्या, म्हणून कलर चेंज होईपर्यंत तळायच्या व्यवस्थित. तर बघा, असा कलर चेंज झालेला आहे. खूप छान झालेल्या आहेत आपल्या मस्त पुऱ्या. तर बघू शकता तुम्ही किती छान तळल्या गेलेले आहेत, मस्त छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत, कडक झालेल्या आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि बघा, खसखस पण खूप छान दिसते, त्याच्यामध्ये चमक मस्त आलेली आहे आणि एकच नंबर कडाकणी तयार झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.